नाही ना, अजून नाही जेवलो. मला इथे यायचं होतं म्हणून.
वाटलं कर्जतकर?
तीन एक्के होतील का? पाच, सहा.
कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आहे आपल्या कर्जतमध्ये दहीहंडी. सो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल आपण तिथे चाललोय. सो बघूयात आता कसं काय होतंय. आणि गेस्ट येणार तो म्हणजे विनायक माळी आणि आम्ही तर खूपच जास्त एक्साइट आहोत. हा ना दिव्या? सो चला let's go. मामा कुठे चालले? पक्की करते का? गेले ना मग तुम्ही? हा काय?
यांच्याकडून पाच हजार पाचशे पंचावन्न.
सो असा हा उत्साहात साजरा होणारा आपल्या कर्जतमधला सण म्हणजे दहीहंडी.
वैभवजी सुरावकर यांच्याकडून पाच हजार यांच्याकडून.
सो तोच बघायला आता आपण आलेलो आहोत. सो चला बघूयात कसं काय असणार आहे कार्यक्रम आणि ओव्हरऑल. सो चलो let's go. पोहोचले आहोत फायनली आणि रील स्टार आहेत अपूर्वा पाटील आणि क्रांती रेडकर मूवी मधले आणि आपला सगळ्यात फेवरेट विनायक माळी तो पण येणार आहेत थोड्याच वेळात.
हो हो. नदीमजी खान यांच्याकडून तब्बल पाच हजार पाचशे पंचावन्न. हा यस, नदीमजी भाई म्हणतात की माझ्या घरातली गोविंदा पथक आहे.
आणि गर्दी पण तुम्ही बघू शकता.
संकेतजींना विनंती आहे की आपण हे पारितोषिक द्यावी.
आणि आपला फेवरेट युट्यूबर म्हणजे दादू, सो त्यालाच बघण्यासाठी एवढी गर्दी झालेली आहे.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पाटील आणि ग्रामस्थ मंडळासाठी. गणपती बाप्पा बापूया महाराज.
अँड वेगवेगळ्या ठिकाणून इथे पथकं येतात दहीहंडी फोडण्यासाठी स्पेशली.
सिने अभिनेत्री क्रांती रेडकर यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे.
महाराष्ट्राच्या लाडक्या, महाराष्ट्राची आन बान शान, आपल्या सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री क्रांती रेडकर यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
पुण्यवती आपल्या समोर उभी आहे, तिचे एकदा जोरदार टाळणी स्वागत करा. अपूर्वा पाटील.
आणि thank you so much. तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती खूप जास्त आहे आणि त्यासाठी मी आज इथे उभी आहे तुमच्या समोर. तर असंच प्रेम राहू दे लास्ट पर्यंत. आणि आता मी एक छोटासा परफॉर्मन्स करते तुमच्या समोर, पण लास्ट पर्यंत सगळ्यांनी नाचायचं. Thank you.
So आणि अपूर्वताचा डान्स वगैरे झालेला आहे आणि तिचे फॅन्स लोक तिच्यासोबत फोटो काढतोय आहेत. तर आपण तिला विचारूया तिला कसं वाटतंय. चला की रील स्टार अपूर्वाताई पाटील, कसं वाटतंय तुला?
छान वाटते, पहिल्यांदा कर्जतमध्ये आले आणि एवढं प्रेम भेटलंय कर्जत. Thank you so much.
हो. हाय, कशी आहेस?
डान्स तुमचा आया भारी. बाबा आहेत तिकडे त्या साईडला आहेत. सो तू कशासाठी आले इथे? सो आमच्या इशुबाईचा पण डान्स आहे इथं,
चला बेलवली बदलापूर
नृत्याविष्कार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवायचा आहे. हा सण आपल्या प्रत्येकाचा आहे.
तुम्ही बघू शकता.
क्या बात है. आणि या ठिकाणी सहा थरांची सलामी.
थोरवे
आणि तर तुम्ही पाहिलंच असाल, दहीहंडी उत्सवात प्रथम पारितोषिक एक लाख पंचवीस हजार रुपये इतकं आहे. सो बघूयात आपण कुठल्या गावातील टीम कान्हाची दहीहंडी फोडणार आहे.
आमदार महेंद्रजी थोरवे साहेबांची मानाची दहीहंडी आणि या मानाच्या दहीहंडीमध्ये प्रज्वल प्रतिष्ठा गणपती बाप्पा
मोरया.
एक दोन तीन चार पाच सहा, तीन एक्के होतील का? पाच सहा, शेवटचा टॉपर सात सात थरांची सलामी प्रज्वल प्रतिष्ठान.
कसं वाटतंय मग तुम्हाला कर्जत मध्ये?
कर्जत मतदारसंघामध्ये
आता आमदार साहेबांचा खास इथे भाषण चालू आहे, त्याच्यामुळे तरी सुद्धा दुसऱ्यांदा दहीहंडीचा हा माझा कार्यक्रम आहे कर्जतमध्ये.
आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना कर्जत शहर यांच्या वतीने आयोजित हा भव्य दिव्य असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.
पण कर्जतमध्ये कार्यकर्त्यांपासून, आमदार साहेबांपासून, नगरसेवक संकेत दादा यांच्यापासून खूप म्हणजे प्रेम माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि मला खूप आनंद वाटला.
आणि त्या निमित्ताने उपस्थित सर्व माझे
मी शो कार्यक्रम चालू असताना सुद्धा मी बोलतोय की पुढच्या वर्षी सुद्धा मीच पाहिजे
व्यासपीठावर शिवसेनेचे सर्व शिलेदार,
हो नक्कीच,
आणि पुढच्या वर्षी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब झालेच पाहिजे आणि पुन्हा एकदा मी इथे आलोच पाहिजे
जिल्हा प्रमुख आणि आमचे सर्व टीम या ठिकाणी
हो नक्की नक्कीच,
आणि कर्जतकरांचा प्रेम माझ्यावर असाच राहू दे,
उपस्थित आहेत. मी सर्व
हो नक्कीच नक्कीच.
हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
गोविंदा पथकांचं या ठिकाणी.
पुन्हा एकदा इथे लावणीची फरमाईश आहे, लावणी झालीच पाहिजे, कारण बरेचसे कलाकार आपल्याकडे बाकी आहेत. एकच फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
फक्त बैलगाडा शर्यत.
तुला बसला अरे हाय लय कट्टर, अरे भिर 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 कराट्या एक एक पोरगा येत, काट्यात एक एक पोरगा येत.
सौरभ दादा,
तुझ्यासाठी आले म्हणा काना रे, तुझ्यासाठी आले म्हणा.
काना, तुझ्यासाठी आले वना, आले वना, पोलीस रे काना, मोराचा आवाज वाढवला.
सलामीसाठी पारितोषिक आहे कर्जत तालुक्यामध्ये.
थोड्याच वेळात सुप्रसिद्ध युट्यूबर विनायक माळी आणि आपले सर्वांचे लाडके आमदार साहेब थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
जे गोविंदा पथक इथे सलामी देतात यशस्वी, तुम्हाला दहीहंडी फोडण्याचा मान मिळू शकतो. आपण इथे थांबावं.
वारमट्या, अरे बजाव ढोलकी. थोरवे आमदार म्हणता एकच मॅटर केला पुण्यात, साहेब माफ करा पुण्यात, एकच मॅटर केला पुण्यात, साहेब माफ करा पुण्यात.
एकच मॅटर केला गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात. एकच मॅटर केला गुन्ह्यात, साहेब माफ करा गुन्ह्यात.
बारा नंबर गाडी मोठा शिकारी आणलाय पोलीस ठाण्या.
हस्ते तसेच आपल्या संपूर्ण महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आपण अक्षता पाटील यांचं स्वागत करणार आहोत.
रुसल्या बायानं काका तुम्ही रुसल्या. आणि त्याच गाड्यातला कलाकार पाय पाहिजे बायानो मान तुम्हाला.
बायांना हार पाहिजे, हार.
हार नाम सोनियाचे नांदन माझ्या बाया झाल्या गार गो, बाया झाल्या गार, मागताना सोनियाचा हार गो. नांदन माझ्या बाया झाल्या गार गो, बाया झाल्या गार, मागताना सोनियाचा हार.
कसं वाटतंय मग तुला कर्जतमध्ये?
मस्त वाटलं कर्जतकर. Love you all. पाय खेचतो खेचतो ना
नमस्कार. हाय, मस्त डान्स केला तू पण, छान केला.
आणि जा.
हाय, काय बोलते?
विनंती आहे कोणाच्या, कृपया विनंती आहे, दोन पथक हे आपल्या शिवसेनेचे कर्जत शहरातील कार्यकर्ते जा.
भांडणं झाली. हा, भांडणं झाली वाटतं. बाई, काय हा प्रकार. सो दोन पथकामध्ये इथे भांडणं झालेली आणि काय बाबा. सो दोन्ही पथकांना मीन्स टीमला इथे अ, देणारच होते हंडी फोडायला. सो काय हे विनाकारण चालू झालं. बाहेरून पथकं आलेली आणि त्यांची पर्सनली भांडणं चालली होती ते, बाकी काय नाही. आणि जर अशी भांडणं चालू असती तर कर्जतमध्येच पारितोषिक देणार होतं असं ठरलेलं, बट नंतर ओके झालं सगळं भांडण.
प्रतिष्ठान, प्रज्वल प्रतिष्ठान, गोविंदा पथक,
तर पुन्हा एकदा जल्लोष आणि उत्साहात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
विश्व शांती गोविंद
आपल्या जुन्या जाग्या ओ भेटना, हग पोरी तू सपना येना, आपल्या जुन्या जाग्या ओ भेटना. फार सांगत बरं ग वारा.
पण झाले.
So finally wait is over आणि आपल्या दादूसची जोरदार एंट्री झालेली आहे तिकडूनच बघा.
शेठ माणूस दादू
ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का? सगळ्यात खाली येतात अंबानी, टाटा, बिर्ला, त्याच्यानंतर येतात शेठ लोक. तर काय विचारायचंय? काय नाही जेवलो अजून? नाही ना, अजून नाही जेवलो. मला इथे यायचं होतं म्हणून मी नाही जेवलो. कर्जतकर झोप नाही आली ना? ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का? सगळीकडे लेटच पोहोचतंय. मी माझ्या आवडणाऱ्या पोरींच्या आयुष्यात पण लेटच पोहोचलो. मी पोचायच्या आधी दुसरंच कोणतरी येऊन पोहोचून जातात. पण एक गोष्ट सांगतो, आपण पोरं लय हळवी असतो. बघा ना, कुठेही कार्यक्रम असला, असा मस्त सुंदर उत्साह असला, आपण वीस रुपयाची पावडर लावून, पंचवीस रुपयाची जेल लावून, पन्नासचं पेट्रोल भरून आपण येतो बिचारे पोरी बघायला.
सो भाई आपल्याला भेटायचं होतं दादूसला, पण दादूसला पार चेंबून टाकलेला फोटो काढून काढून आणि त्याला जायचं होतं बाहेर. सो तो डायरेक्टली गेला आणि मी फोन दिलेला, माझा फोटो काय काढायलाच भेटला नाही. चला जाऊ द्या, तरी पण भाई त्याला बघून मन भरलाय.
लगेच
काय फोटो नाही काढून दिला तुला? अरे बाकी गर्दी होती. राज राज काय?
चला, आम्ही
<laughs> सो आमच्या राजला फोटो नाही काढायला भेटला, राज आणि साहिलला.
जास्त उशीर थांबून चालणार नाही आता. छे सात सात थरांची सलामी आमदार साहेबांच्या शुभ.
मुलीचं नव्हतं रे काना. कॅमेरेवाले दादांना विनंती.
प्रकारे आता आम्ही घरी चाललेलो आहोत. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.